नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. चला तर मग आज नवीन व्हिडिओ मी घेऊन आले आहे खूप दिवसातून आणि नवीन टॉपिक आहे, शेवटपर्यंत नक्की साथ द्या. मंडळी, तुम्ही मेडिक्लेम डिप डिपार्टमेंटला काम करत असाल तर माझे व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सॉर्ट आउट होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या कामामध्ये कशी सुधारणा करता येईल, तुमचे काम कसे अपडेट करता येईल, तुमच्या डेली कामामध्ये छोटे छोटे चेंजेस करून तुम्ही चांगलं काम कशा पद्धतीने करू शकाल यासाठी हा चॅनल आहे. त्याचबरोबर जर तुम्ही हेल्थ इन्शुरन्स नसेल घेतला तर तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स घेण्यासाठी काय काय गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही चॅनलवर नक्कीच जा आणि तुम्हाला जो टॉपिक आहे त्यावर तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. चला तर मग आजचा टॉपिक आहे Portals, ईमेल्स आणि Portals. आता बऱ्याच वेळा असं होतं, ज्यावेळेस तुम्ही मेडिक्लेमचं काम करताय त्यावर त्यावेळेस तुम्हाला ईमेलवर पण काम करायचे आणि पोर्टलवर पण काम करायचे. आता मी नऊ वर्षापासून हेल्थ इन्शुरन्समध्ये काम करते, मेडिक्लेमचं काम करते as a T P A coordinator. तर आधी कसं व्हायचं ना मंडळी, मेडिक्लेमवरती काम करताना म्हणजे जे काही माझं डेस्क आहे, जे काही माझं रुटीन आहे ते मेलवरच बऱ्यापैकी काम असायचं. परंतु दोन हजार वीसपासून काय झालं ना, दोन हजार अठरा ते वीसच्या दरम्यान खूप सारे पोर्टल आले. पोर्टल म्हणजे ज्या गोष्टी हॉस्पिटलमध्ये सॉरी पेशंट कॅशलेस असताना त्याची जी काही प्रोसेस आहे ती एका ॲप्लिकेशनवरती सगळे डिटेल्स भरावे लागतात, पुढे पाठवावे लागतात, त्याला पोर्टल असं म्हणतात. आणि ते पोर्टल प्रत्येक इन्शुरन्स कंपनीचं वेगवेगळं असतं. आता समजा I H x portal असेल किंवा टाटा ए जी इन्शुरन्स कंपनीचं पोर्टल असेल, स्टार हेल्थचं असेल, हेल्थ इंडिया टी पीचं पोर्टल असेल, असं सगळ्या कंपन्यांचं एक विशिष्ट ॲप्लिकेशन असतं, त्याला पोर्टल असं म्हणतात. आता पोर्टलवर काम कसं करायचं, बऱ्याच वेळा असं होतं मित्रांनो, म्हणजे तुम्हाला मेलवर कधी कधी सोपं जातं, परंतु पोर्टलवरती काम करताना तो फॉर्म फिल करावा लागतो. फॉर्म फिल केल्यानंतर त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी भरायच्या, त्या कशा असतात, त्या कशा अपलोड करायच्या, कोणत्या कोणत्याच फक्त गोष्टी भरायच्या, ह्या सगळे प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे जो डॅशबोर्ड आहे पोर्टलचा, आता मी तुम्हाला पी पी टी शेअर करतेच, म्हणजे जसं तुम्हाला शॉर्टमध्ये तुम्हाला मी दाखवेलच. कसं आहे, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या पोर्टलवर काम करता, तर समजा I H x मेडिअसिसचं पोर्टल सगळ्यात सुंदर, उत्तम आणि सुटसुटीत पोर्टल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला Aditya Birla, Reliance M D India, Star Health, Raksha T P A हे सहा पाच सहा कंपन्यांचे अगदी व्यवस्थित पद्धतीने प्रिऑथरायझेशन रिक्वेस्ट भरता येते. ठीक आहे, तुमचं जे रुटीन काम आहे ॲडमिशनचं, preauth form, K Y C document, जे काही गोष्टी आहेत त्या आता तुम्हाला रेडी करायच्यात, परंतु पोर्टलवरती ॲडमिशन करताना लॉग इन I D जो आहे तो सुद्धा तुम्हाला सोबत ठेवावा लागतो, कारण लॉग इन I डीच्या माध्यमातून तुम्ही त्या पोर्टलवर काम करू शकता. ठीक आहे, त्यावेळेस ॲडमिशन, न्यू ॲडमिशन किंवा ॲड ऑन ॲडमिशन किंवा न्यू म्हणून तिकडे एक तुम्हाला बटन दिसतं. त्यावर गे गेल्यानंतर पेशंट I D किंवा पॉलिसी नंबर किंवा मेंबर I D अशा गोष्टी येतात. त्यावेळेस ते टाकायचं. मेंबर I D टाकला समजा तुम्ही एखाद्या पेशंटचा मेंबर I D टाकल्यानंतर तुम्हाला त्या पेशंटचे डिटेल्स ॲटोमॅटिक येतात आणि ते येतातच. हंड्रेड पर्सेंट प्रत्येक पोर्टलला पेशंटचे डिटेल्स असतात, ते तुम्हाला फिल करावे लागतात. त्याचबरोबर तुम्हाला त्याच्यामध्ये गेल्यानंतर पेशंट दिसल्यानंतर पुढे ड्रॉपडाऊन असतं, पेशंटचं फोन नंबर, पेशंटचं ॲडमिशन डेट, पेशंटचं जेंडर आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टीच फिल करायच्या असतात. रेड स्टारवालेच फिल करायचे असतात. तुम्ही फापट पसारा करत बसू नका. कधी कधी काय होतं, अडकतो कुठे माहिती का? प्रोव्हिजनल डायग्नोसिस काय आहे तिथे ऑलरेडी सेव्ह असतात. आता तुम्हाला टाकायचे डेंग्यू मलेरिया किंवा डेंग्यू फिवर, पण ते तिथं अपलोड नाही आहे किंवा तिथं त्या बॉक्समध्ये ते दिसत नाही. फिवर टाका. किंवा एखादं सर्जरीचं पेशंट आहे, ती सर्जरी त्याच्यामध्ये नाही, त्या रिलेटेड टाका. ठीक आहे, तुम्ही प्रिऑथ फॉर्ममध्ये प्रॉपर गोष्टी टाकलेल्या आहेत, ते नंतर समजून घेतात. त्या रिलेटेड टाका. सापडलं नाही तर सगळ्या गोष्टी तिथे असतात. I C D टेनद्वारे किंवा जे काही प्रोसिजर आहे, जे काही डायग्नोसिस आहे प्रोव्हिजनल, ते सगळ्या गोष्टी तिथं अवेलेबल असतात. तुम्ही फक्त पाहणं तेवढं तुम्हाला डोकं लावावं लागणार आहे. ठीक आहे, ट्रीटमेंट सर्जिकल आहे का मेडिकल आहे हे पाहणं तितकंच महत्त्वाचं. त्याचबरोबर तुम्ही डॉक्टर कोण आहे, डॉक्टरांचं क्वालिफिकेशन काय आहे, कॉन्टॅक्ट नंबर काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा पाहायच्या आणि त्या फिल करायच्या. त्याचबरोबर पेशंटची रूम कोणती आहे, सिंगल ए सी आहे, एन I C U आहे, I C U आहे, ज्या काही पेशंटला तुम्ही रूममध्ये ठेवले त्या पेशंटचं तुम्हाला लिहावं लागेल. ठीक आहे, त्याचबरोबर पुढे गेल्यानंतर तुम्हाला ऑप्शन येतो पेशंटचं पॅकेज आहे का ओपन बिलिंग. आता तुम्ही साधारण एखाद्या डेंग्यूच्या पेशंटची प्रिऑथ रिक्वेस्ट ज्यावेळेस पाठवता त्यावेळेस तुम्हाला एक तीस एक हजारापर्यंत तीन चार दिवसाचा स्टे पाठवावा लागतो, बरोबर. त्यावेळेस तुम्ही ब्रेकडाऊन पाच दहा पाच दहा करत दहा तीस हजार रुपये तुम्ही व्यवस्थित टाकू शकता. त्याचबरोबर पुढे गेल्यानंतर तुम्हाला अटॅचमेंटचं कॉलम येतो. तिथे तुम्ही सगळे जे काही पी डी एफ सेव्ह केले आहेत पेशंटच्या नावाने ते सगळे सेव्ह करायचे, सगळे पाठवायचे. ठीक आहे, झालं. त्याच्यानंतर सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक व्यव specific reference I D, claim I D, interaction I D असे जनरेट होतातच. ते सुरुवातीला तुम्हाला बेस्ट ऑप्शन सांगते, ते स्क्रीनशॉट घ्या, फोटो काढा. कधी कधी तुम्ही जे पाठवलेले डॉक्युमेंट असतात ते कधी कधी सेव्ह नसतात किंवा कधी कधी नाही होत अपलोड, त्याच्यामुळे ते तुम्ही नक्की झाले का अपलोड त्याच्यासाठी सरळ फोटो काढायचा आणि मेल पण करून द्यायचा सेफर साईड. कारण जर समजा पोर्टल हँग झालं किंवा बंद पडलं किंवा तुम्ही नवीन आहात, तुम्हाला नाही जमलं, तर तुम्ही तो स्क्रीनशॉट घेऊन पुढे पाठवू शकता आणि अप्रुव्हल अगदी इझी येतं. ठीक आहे, तिथे स्टेटस तुम्हाला अपडेट होतं. आता I check सारख्या पोर्टलवरती तुम्हाला माहीत असेल, तिथे तुम्हाला दिसतं की कसं आहे, स्टेटस काय आहे, अंडर प्रोसेस आहे का, अप्रूव्ड आहे का, क्वेरी आहे, हे तीन ऑप्शन असतात, जसं मेडिक्लेमच्या प्रोसेसमध्ये असतं तसं. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही पुढे आता दोन तीन दिवस तुम्हाला त्याच्यावर काही workout करायचं नसतं. अप्रुव्हल आलं असेल तर, नसेल अप्रुव्हल आलं तर क्वेरी येते किंवा रिजेक्ट होतं क्लेम. ही तर प्रोसिजर तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चार पाच दिवसांनी काय करायचं आहे, फायनल बिल पाठवायचे. तिकडे गेल्यानंतर पेशंट धडधडीत दिसतं पोर्टलवरती, तिथे ब्लू लाईन्स असतात, तिथे टिक करायचं किंवा तिथे विचारतात तुम्हाला additional enhancement, discharge, claim submission, query reply असे तिकडे प्लॅटफॉर्मवरती गोष्टी दिलेल्या असतात. आता डिस्चार्ज करायचं म्हणलं डिस्चार्जवरच क्लिक करणार ना तुम्ही. त्याच्यानंतर तुम्हाला फायनल बिल, डिस्चार्ज समरी, ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या अपलोड करायच्या आणि सबमिट करायचं. ठीक आहे. <clears throat> सांगायचं तात्पर्य एवढंच, सुरुवातीला पोर्टल जरा किचकटच वाटतं, मला सुद्धा वाटायचं, कारण मी आधी मेलवर काम करायचे. परंतु जसं जसं तुम्ही पोर्टलवर काम करत जाताल, जो तीन तासाचा टॅट असतो ना रिप्लाय यायचा इन्शुरन्स कंपनीकडून, तो खूप कमी होतो आणि तो सेव्हही होतो. त्याच्यामुळे तुम्हाला <clears throat> एक व्यवस्थित प्लॅटफॉर्मवर, पोर्टलसारख्या प्लॅटफॉर्मवर जर तुम्ही करत असाल तर तुम्ही एक छान काम करताय आणि त्याचबरोबर तुमचा एकदम सेव्ह टाईम करताय. पेशंट एखादं गोंधळ घालते किंवा डॉक्टरांना स्टेटस समजत नाही आहे. आता तुम्ही मेल केल्यावरती तुम्हाला माहीत नाही ना काय आहे स्टेटस, मेल खरंच पोचलाय का. कधी कधी मेलच्या बाबतीत सुद्धा असं होतं, दोन एम बीच्या आतच तुम्हाला फाईल पाठवावी लागते. जर फाईल नाही पाठवली तर मग तो मेल बाउन्स होतो आणि मेल I डीसुद्धा नेहमी वेगवेगळ्या असतात, त्याच्यामुळे त्याच्यावर काम करणंही अवघड होऊन जातं. त्यामुळं तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं पोर्टलवर काम करा. आता पोर्टल कोणते कोणते आहेत? I H x आहे, टाटा ए आय जी आहे, एम डी इंडिया आहे, H D F C Ergo आहे, रिलायन्स आहे, हेल्थ इंडिया आहे, विडाल टी पी ए आहे, I C I C I Lombard, Bajaj Allianz, Volo health आहे, बरेचसे पोर्टल आहे. सगळीकडे सेमच मेथड आहे, इतकं काही किचकट नाही. फक्त त्यांचं जे काही कामाची पद्धत आहे, जे काही मागचं बॅकग्राऊंड आहे ते थोडंसं टेक्निकली वेगळं असेल, परंतु काम करायची पद्धत अगदी सगळीकडे सेम आहे. फक्त रेड स्टारवालेच तुम्हाला फील करायचे. डॉक्युमेंट अटॅच करताना प्रॉपर डॉक्युमेंट चेक करणे, सबमिट झाले का ते पाहणे आणि तुम्हाला जर काही क्वेरी असेल तर त्याचा सरळ स्क्रीनशॉट घेणे आणि मेल करणे, ह्या दोनच गोष्टी आहेत. त्याच्यामुळे पोर्टल खूप अवघड आहे किंवा पोर्टलवर काम करणे खूपच कठीण जाते, माहीत नाही आहे, काही हरकत नाही. आणि त्याचबरोबर तुमच्या हॉस्पिटलमध्ये मेडिक्लेम डिपार्टमेंटचं काम अगदी चांगल्या पद्धतीने व्हावं तुम्हाला असं वाटत असेल किंवा काही क्वेरी असेल तर तुम्ही मला अप्रोच करू शकता. तुम्हाला मी लाईव्ह ट्रेनिंगसुद्धा देऊ शकते. त्याचबरोबर मी तुम्हाला मेडिक्लेमचं कामही शिकू शकते. ऑनलाईन, ऑफलाईन सगळ्या गोष्टी माझ्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही मला नक्की संपर्क साधू शकता. तर आजचा टॉपिक कसा वाटला मला नक्की सांगा आणि माझ्याकडून तुम्हाला काही टॉपिक हवा असेल तोही सांगा. काही चेंजेस करायचे असतील, मलाही तुम्ही तुमच्या हॉस्पिटलमध्ये कसं काम करता ते मला नक्की सांगा, नक्की शेअर करा. कमेंटद्वारे तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की सुचवा. तुम्हाला काही माझ्याकडून माहिती हवी असेल तेही तुम्ही मला सांगू शकता. त्याचबरोबर काही क्वेरी असेल तर नक्कीच मला मेसेज करा. इंस्टाग्रामवरती तुम्ही मला हाय करू शकता. ठीक आहे, नमस्कार. शेवटपर्यंत साथ दिली, खूप खूप धन्यवाद. Thank you so much.